नमस्कार मंडळी, आज मसाला चिकन कसे बनवायचे याची रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे. हे मी अर्धा किलो बोनलेस चिकन घेतले, याला स्वच्छ धुवून ठेवले आहे. पुढचे आपण साहित्य पाहूया. इथे मी थोडीशी कोथिंबीर घेतली, पाव इंच आल्याचा तुकडा घेतला, 15 ते 20 लसूण पाकळ्या, 10 ते 12 हिरव्या मिरच्या आणि हा एक कांदा आणि एक टॅमॅटो. टॅमॅटो आणि कांदा दोन्ही मी पाण्यामध्ये उकळून घेतले, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जातो. याला आपण भाजणार नाही आहोत, हा कुठलाही मसाला आपण भाजणार नाही आहोत. याला आपण मिक्सर जारमध्ये वाटून पेस्ट करून घ्यायची आहे. आता पुढचे साहित्य बघूया आपण. इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. इथे आपण गरम मसाले घेतले आहेत. तर इथे मी 3 तेजपत्ता, छोटी पानं आहेत, अर्धा तुकडा दालचिनीचा, हिरवी वेलची, एक काळी वेलची, 4 लवंगा, जलपत्री, 5 ते 6 काळी मिरी आणि 1 चमचा सोप, हिरवी सोप. तर हे सर्व साहित्य आपण थोडेसे भाजून घेऊया आणि याची पावडर करून घ्यायची आहे आपल्याला. इथे मी चवीनुसार मीठ घेतले, 1.5 चमचा मीठ आहे हे. 1 टीस्पून हळद घेतली, 1 चमचा लाल मिरची पावडर, 2 चमचे मालवणी मसाला आहे माझा, हा घरचा मसाला आहे, आणि 1 चमचा धने. आणि इथे मी 2 कांदे घेतले आहेत बारीक चिरून. तर आता आपण गरम मसाला थोडासा भाजून घेऊया आणि पावडर करूया. आता हा गरम मसाला आपल्याला नुसता कोरडाच भाजून घ्यायचा आहे, 1 सेकंद फक्त, जाळायचं नाही आहे आपल्याला. आता याला मी प्लेटमध्ये काढून घेते. हे सगळं कांदा, टॅमॅटो, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर हे सगळं मी जारमध्ये घेतले आहे वाटण्यासाठी. कांदा आणि टॅमॅटोमुळे ना आपल्याला पाण्याची गरज नाही लागणार मसाला वाटताना. तर इथे मी पहिला कोरडा मसाला असा गरम मसाला असा भाजून घेतला. आता हा मसालासुद्धा मी याच्यामध्ये ॲड करते आणि आपण याची आता आपण याची पेस्ट करून घेऊया. चिकनला आपण न धने पावडर घातली, न मीठ घातले, न हळद पावडर घातली, न दही घातलं, काहीच आपण लावलेलं नाही, ना आल्या लसणाची पेस्ट. तर आपण डायरेक्ट याला मसाल्यामध्ये शिजवून घेणार आहोत. तर आपल्याला हे चिकन जे आहे कुकरमध्ये शिजवायचे आहे. चला तर मग पुढची आपण तयारी करूया. इथे मी कुकर ठेवला आहे गरम करण्यासाठी. कुकर चांगला गरम झाला. आता याच्यात मी तेल घालते.
तर इथे मी 3 पळी तेल घेतले. तेल चांगले गरम झाले आता आपले. आता याच्यामध्ये मी कांदा घालते. कांदा आपण चांगलं तेलात परतून घेऊया गुलाबी रंग येईपर्यंत. कुकर चांगला गरम असल्यामुळे तेल टाकल्याबरोबर तेल ताबडतोब गरम झाले. आता कांदाही लवकर आपला परतून होईल. त्याच्यामध्ये थोडेसे मीठ घालते मी कांदा परतताना. छान परतून झाला आहे. आता गॅसची फ्लेम मी थोडी मीडियम ठेवते. याच्यामध्ये आपण मसाले घालूया. धने पावडर घालते पहिली, हळद घालते, लाल मिरची पावडर घालते, मालवणी मसाला. चांगले परतून घेऊया मसाले आपण. टोमॅटो, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, आलं, लसूण. आता आपण याच्यामध्ये मसाला ॲड केला आहे, वाटलेला मसाला आहे. मला ग्रेव्ही नाही करायची, मला मसालेदार चिकन बनवायचे आहे आपल्याला, तर त्याच्यामुळे मी मसाला जास्त नाही बनवला. आपण एकच कांदा, एकच टोमॅटो, हिरव्या मिरच्या, आलं, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर आणि पाणी न घालता वाटलं. आणि त्याच्यामध्ये जे आपण गरम मसाले घेतले होते ते सुद्धा आपण याच्यामध्ये वाटून घेतले आहेत. तर याच्यामध्ये आपण चिकन घालूया. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची. माझा मी तुम्हाला स्वतःचा एक अनुभव सांगते. जेव्हा आपण कांदा टाकतो, कांद्यानंतर आपण मग मसाले घालतो सगळे जे आपल्याला पाहिजे ते मसाले, गरम मसाले, पुन्हा आपली लाल मिरची पावडर, चिकन मसाला वगैरे जे का आपला घरचा मसाला ते आपण टाकतो आणि ते मसाला टाकल्यानंतर चिकन टाकले जाते. तर ते परतून, तर जेव्हा आपण ते तेलामध्ये परततो ना त्यावेळेला ते चिकन खाताना असे रबरासारखे लागते आणि दातातही अडकते. मसाले तर आपण याच्यामध्ये ते सगळे टाकलेच आहे, पण त्याच्यामध्ये जो वाटलेला मसाला जो असतो ना आपला, तो मसाला टाकल्यानंतर मी चिकन टाकले. त्याच्यामुळे काय होतं, चिकन जे आहे ना आपले छान शिजून निघते सॉफ्ट आणि खाल्ल्यानंतर ना ते दातात अडकत नाही. तर ही खरंच टिप्स आहे, तुम्ही असं करून बघा. 1.5 चमचा मीठ घालते, चांगले परतून घेऊया मीठ घालून. मीठ सगळीकडे आपले सारखे लागले पाहिजे. आता याच्यात आपण गरम पाणी घालायचे आहे. गरम म्हणजे उकळलेले पाणी नाही, साधारण गरम पाणी. तर गरम पाणी घालते मी. थोडं मिक्सरच्या जारमधलं पाणी घालूया, त्याच्यात मी गरम पाणी घातले होते. तर आपल्याला मसाला चिकन बनवायचे आहे, तर आपल्याला जास्त पाण्याची गरज नाही लागणार. फक्त आपले चिकन चांगले शिजून झाले पाहिजे, मऊसूत, खाताना दातात नाही अडकले पाहिजे. हे बघा, मी जास्त पाणी नाही घातले. याच्यात मी थोडीशी ना कोथिंबीर घालणार आहे. आणि आता याला आपण ना झाकण लावून ठेवूया. आणि मी 2च शिट्टी करून घेणार आहे. 2 शिट्टी होऊन दिली आहे मी. आणि कुकरही आता थंड झाला आहे. आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, आपले मसाला चिकन किती छान झाले. आता याच्यात मी 1 चमचा साजूक तूप घालते, कारण साजूक तूप घातल्याने छान टेस्टी लागते.
तुम्ही याच्यामध्ये 1 चमचा बटरसुद्धा घालू शकता, म्हणजे बटर मसाला चिकन होऊन जाईल. आता याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. छान आपलं मसाला चिकन झालं आहे. कोथिंबीर घालूया. मंडळी, रेसिपी कशी वाटली तुम्हाला मला कमेंट्स करून सांगा आणि अशा प्रकारे तुम्ही मसाला चिकन करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. नंतर मला कमेंट्स करून सांगा रेसिपी कशी वाटली ती. आणि रेसिपी आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.